आपल्यामध्ये चहू वाण्यात, चार वाण्यात आपण जी ही वैखरी वाणी ही बडबड करते ना, ज्यावेळेस याच्यातून असणारा कुडीतून प्राण निघायचा त्यावेळेस ही वाणी बंद पडते. आपला असणारा पूर्ण इंद्रिय काम करत नाही. आठव्या अध्यायात बघा, निजधाम योग सांगत असताना भगवंताने अकराव्या श्लोकामध्ये सांगितलं, ओम येते का अक्षरम ब्रह्म व्याहरण मा मनुस्मरण यत य प्रयाती त्यजम देह संयती परम गती. भगवंत अर्जुनाला सांगत असताना सांगतात, अर्जुना ज्यावेळेस तू निजधामाला यायचा, माझ्या स्वरूपाला विलीन व्हायचा, म्हणजे या कुडीतून प्राण जायचा आहे, त्यावेळेस दोन्ही भ्रुकुटीच्या मध्ये ओम या अक्षराचा जप कर. भगवंत अर्जुनाला सांगतात. घरी गेलो ज्ञानेश्वरी बघा, आणि ज्ञानेश्वरीमध्ये भगवंत सांगतात शेवटच्या क्षणाला परमार्थ कशासाठी करायचा आहे, याजसाठी केला होता टहास, शेवटचा दिवस गोड व्हावा. आपला जो शेवटचा दिवस गोड करायचा असेल तर भगवंताने अर्जुनाला सांगितलं दोन्ही भ्रुकुटीच्या मध्ये असणारा ओम या अक्षराचा जप कर. ओम येते का अक्षरम ब्रह्म, एक अक्षर ब्रह्म येते, आणि त्या एक अक्षर ब्रह्माचा जप दोन्ही भ्रुकुटीच्या मध्ये तू मृत्यू समय कर. देवाला अर्जुन म्हणतो, देवा तुम्ही वेडे तर झाला नाहीत ना, वेडे तर झाला नाहीत ना? अरे देवा, ज्यावेळेस या कुडीतून प्राण जायचा, त्या कुडीतून प्राण निघत असताना एक हजार सर्प, एक हजार विंचवाच्या दंशाचं दुःख वेदना या कुडीच्या असणाऱ्या कुडीतून जीव निघत असताना होत असताना या जीवाला तू आठवणार आहेस का? एक एक इंद्रिय राजीनामा देत चालतंय. आता बहिरा झालो या जगी, त्या टायमाला अवस्था आहे, ऐकायला येत नाही, डोळ्याने दिसत नाही, पापणी उचलत नाही, आणि तू सांगतोयस की दोन्ही भ्रुकुटीच्या मध्ये आणि मृगासनामध्ये माझं ध्यान कर. तेव्हा हे शक्य आहे का? भगवंत म्हणतात तुम्ही ज्यावेळेस हयातीत आहात, ज्यावेळेस सर्व इंद्रिय जोपर्यंत आहेत, जवरी हे सकळ सिद्ध आहे, तवरी तीर्थयात्रा जाय चुकू नको. या ठिकाणी साधू संतांनी अनेक ठिकाणी का जाग केलं आपल्याला, हेच वर्म सांगण्यासाठी मायबाप, कारण आपण विषय चुकतो. अनेक जण म्हणतात परमार्थ करण्याचे हे दिवस नाहीत. ज्यावेळेस दाताने चावत नाही, पायाने चालवत नाही, त्यावेळेस आपल्याला उपरती होती मायबाप. सुनाने जोपर्यंत घराच्या बाहेर काढत नाही तोपर्यंत आपल्याला घर सोडू वाटत नाही. ही सर्वात मोठी शोकांतिका आहे. पंढरपूरची वारी जवळ आली मामा, मी गावाला जाऊन आलो, सत्य गोष्ट आहे. गावाला जाऊन आलो, आमची असणारी जवळची आत्या, तिला पंढरीला जायचं उपरती झाली नाही, वैराग्य झालं नाही. जेव्हा मी सोलापूरला गेलो आणि दिल्लीमध्ये येणार आहे असं मानेबाबांच्या त्यांना कळालं, मग त्यांनी मला फोन केला, बाबू म्हणले आळंदीची वारी, प्रत्यक्ष घटना आहे, नारदाच्या गादीवर लबाड बोलणार नाही. म्हणले तोपर्यंत मला काहीच बोलले नाही हो गावाला गेल्याच्या नंतर. जेव्हा मी आठ दिवस झालं सोलापूरला गेलो, ड्युटी जॉईन केली आणि मग मला फोन आला त्यांच्या मुलाचा. अहो म्हणले महाराज, ते आळंदीचा पालखी सोहळा कधी जाणार आहे? जवळच्या आपल्या दगडवाडीचे जे नारायण महाराज दिसले म्हणून आमच्या जवळ एक संस्थान आहे आणि त्या महाराजांचा माझा चांगला संबंध आहे. म्हणे महाराजांचा पालखी सोहळ्यात कधी दिंडी जाते ते सांगा, असं माझी आई म्हणते म्हणलं. आणि मग असं म्हटल्याच्या नंतर मी म्हटलं आठ दिवसापूर्वी भेट झाली, मला आता काय म्हटले नाही. अरे काय झालं म्हणले महाराज, घरी वहिनीचे त्यांचे खूप भांडणं झाले आणि त्याच्यानंतर असणार तिला आता वाटतंय की मी दिंडीला जावं तिची जिरवावी. विठ्ठल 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 विठ्ठल. म्हणजे सुनाबरोबर भांडणं झाल्याच्या नंतर वैराग्य निर्माण होतं, मला हे सांगायचंय. म्हणजे आपलं वैराग्य कसं आहे? शिळपाट वैराग्य. आणि काय होतंय, कधी जागा होतंय? अनुतापाविन भाव कैसा आहे, अनुभवे पाहे शोधून या. अनुताप झाला पाहिजे, आतून उपरती झाली पाहिजे, सगळं असताना पण सोडून जाता आलं पाहिजे. म्हणून सांगतो तुम्हासे भजारे
सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला, सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला.
सांगतो तुम्हासे भजारे विठ्ठला, सांगतो तुम्हासे भजारे विठ्ठला.
नाही तरी गेला जन्म वाया, नाही तरी गेला जन्म वाया, कंत बरवरी दुरावती दुरी, कंत बरवरी दुरावती दुरी.
सांगतो तुम्हासे बजारे विठ्ठला, नाही तरी गेला जन्मवारा वाया. करसी बराबरी दुरावसे दुरी, भवाचे पुरी वहावसे गा. जसं मायबाप एखाद्या घेऱ्यामध्ये चिखलाचा घेरा असतो, आता नवीन कलियुगातल्या लोकांना घेराच माहिती नाही, ते घेरा गोल असतोय, तिथं जसे पाय हलवावेत तसा माणूस खाली जातो. तसं या संसारामध्ये आपण सुख शोधायला लागलो. महाराजांनी प्रमाण उत्तम दिलं, पण मला सांगायचं होतं, सांगतो तुम्हासे ऐका रे काने, आमच्या नाचणे नाचू नका, जवरे तुम्हा मागेलांची आस तवरे उदास होऊ नका. जोपर्यंत तुम्हाला मागच्याची आशा आहे ना तोपर्यंत उदास होऊ नका म्हटले. बघा, ज्ञान जर असेल परंतु वैराग्य नसेल ते पांगळे म्हणून सांगितलं ज्ञानोबरायांनी. बघा, ओवी सांगतो, ज्ञानोबाराय सांगतात, विवेकाची भासन जाणती, वैराग्याची शिवन देखती, ते मूर्ख केवी पावते मज ईश्वरा ते. विवेकाची भास न जाणती, वैराग्याची शिवन देखिती. वैराग्य असलं पाहिजे. आता माझ्याकडे गाडीच नाही आणि मी म्हणतो मी गाडीत बसत नाही, याला वैराग्य म्हणत नाही बरं का. असल्याच्या नंतर त्याचा त्याग करणं याला वैराग्य म्हणतात. तसं ज्ञानाचा आहे, ज्याच्याकडे ज्ञान आहे ना तो वेडवी माझी दडे महिमे बेने. ज्याच्याकडे ज्ञान आहे तो अज्ञानात लपतो आणि ज्याच्याकडे नाही तो दाखवतो. जसं ज्याच्याकडे संपत्ती नाही तो माझ्यासारखे पांढरे कपडे घालतो.
भक्ती प्रेमा विना ज्ञान नको देवा, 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 भक्ती प्रेमा विना ज्ञान नको देवा. अनुभव
अनुभवाने
ज्ञान नको देवा, भक्ती प्रेमा विना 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 ज्ञान नको देवा.
भक्ती प्रेमा विना ज्ञान नको देवा, अभिमान नित्य नवा तया माझे. ज्ञानाचा विषय चालला. बाबा ज्याच्याकडे पैसे नाही ना त्यांच्याकडे काय करतो तो माणूस? माझ्यासारखे पांढरे कपडे घालतो, पाचशेची नोट वरती ठेवतो, जगाला दाखवतो माझ्याकडे पैसे. पण ज्याच्याकडे आहेत ना तो फाटके कपडे घालतो, वरी वरून दारिद्र्यता दाखवतो, पण आतून तो पैशावाला असतो. वास्तविक व्यवहारी जसं प्रकारे उदाहरण आहे मायबाप, तसं ज्ञानामध्ये संतांमध्ये असणारा हे लक्षण असतात. वेडवे माझे दडे महिमे बेने. ज्याला ज्ञान झालं ना म्हणजे नको नको मान नको अभिमान, सोडे मी तुपन सोची सुखी सुखी जेने व्हावे जगने वावावे, अज्ञाने लावावे सन्मार्गासी. पण पुढचं असणारं टोक महत्वाचं आहे. मार्ग जयाकडे भाव भक्ती बळे जगाची आमेळे न दिसता ते. नाथबाबांनी सांगावं हरिपाठामध्ये, ते जगाच्या बाजारात दिसत नाही का? जग इतकं उत्तम आहे, जगाला नाव ठेवायला जागाच नाही. कारण का या जगाचं बघा अनेक जण जगमान्य भक्ती करण्याच्या फेंद्यात पडतात. वैराग्याचा विषय आला म्हणून सांगतो, लोक काय म्हणतील? लोक काहीच म्हणत नाहीत, फक्त याच्या डोक्यातला भ्रम असतो बरं का. लोक काहीच म्हणत नाहीत आणि लोक काय म्हणते म्हणून काही काही माळ पण घालीत नाहीत. कारण इतके पाप केलेले असतात ना, ते असणाऱ्या काही लोकांना माहीत असतंय, आणि मग ते असणारे चांगल्या गोष्टीला कधीच नावं ठेवत नाहीत, वाईट गोष्टीला कधीच नावं ठेवत नाहीत, पण चांगल्या गोष्टीला नावं ठेवल्याशिवाय राहत नाहीत मायबाप. मी जिवंत उदाहरण सांगतो. माझ्या डिपार्टमेंटला एक शिंदे म्हणून आहेत, त्यांना माळ घातली मायबाप. तो दिंडीमध्ये आले, इथं आतकरे मामा असतील, आमच्या गवळणताई असतील, दादा असतील, तर यावर्षी दिंडीमध्ये आले आणि डिपार्टमेंटचा माणूस इतका खाणारा इतका खाणारा त्याला माळ घातली. आणि माळ घातल्याच्या नंतर मग एक सहिष्णू असणाऱ्या दोन चार महिला आमच्या डिपार्टमेंटच्या त्यांना म्हणतात, का हो शिंदे वहिनी तुम्ही अचानकच एवढ्या खाणाऱ्या आणि अचानकच का माळ घातली हो? म्हणजे चांगल्या गोष्टीला किती परिश्रम करावा लागतो हे मला सांगायचं मायबाप. मग दुसऱ्या अंगाने विचार करा, दुसरा अंग सांगतो. आमच्या डिपार्टमेंटला असे काय माणसं आहेत की जे अखाद्य खातात, अभक्ष्य भक्षण करतात, दारू पितात. मग ते एक क्वार्टर पचवणारे माणसं दोन दोन क्वार्टर पचवतात. त्यांच्या बायकोला कधी विचारण्याची हिंमत झाली नाही का हो तुमच्या नवऱ्याला काय टेन्शन आहे हो, तो आता एक क्वार्टर पेत होता, दोन दोन चार चार क्वार्टर प्यायला लागला, तो सीधा येत होता, आता डौलतच यायला लागला, असं विचारण्याची कोणाची हिंमत झाली नाही. विठाला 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 विठाला.
म्हणून परमार्थामध्ये तुम्ही ज्यावेळेस मार्गक्रमण करायला लागाल त्यावेळेस अनेक जण निंदा करणार आहेत. आणि म्हणून सांगितलं की वैराग्य आपल्या अंतःकरणामध्ये असलं पाहिजे. हरिप्राप्तीसी उपाय, हरी प्राप्त करायचा आहे, पण प्राप्त करण्यासाठी संताला शरण जावं लागेल. अभंगाच्या प्रथम चरणात
हरी प्राप्तीची उपाय, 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 हरी प्राप्तीची उपाय.
नाथबाबांकडे एक शिष्य गेला आणि शिष्याने विचारलं, महाराज मला भगवंताची प्राप्ती करायची. नाथबाबांनी त्याला साधन सांगून टाकलं. जसं आपल्याला रोहिदास बाबा माने असे असणारे थोर महापुरुषांनी सांगितलं, बाबा प्राप्ताची प्राप्ती करून घे, देव तुझ्यामध्ये आहे. जसं दुधामध्ये लोणी आहे त्याला रेतीने जावं लागेल, त्याला काय करावं लागेल? माझे श्रीपाद बाबा सांगायचे, दूध लालबुंद तापवावं लागेल, थंड होऊ द्यावं लागेल आणि त्याच्यामध्ये शेजारनिकून विरजण आणून उष्ण त्याच्यामध्ये घालावं लागेल, त्याचं मंथन करावं लागेल. मंथन केल्याच्या नंतर लोणी निघेल, लोणी कढवल्याच्या नंतर तूप होईल. निश्चित प्रकारे दुधामध्ये लोणी आहे. जैसे दुधामध्ये हो लोणी तैसा देही चक्रपाणी, तुका सांगे मूढ जना देही देवका पाहिना. जसं दुधामध्ये तूप आहे, जसं कांद्यामध्ये बी आहे, परंतु त्याला रीतीने जावा लागेल. माझे श्रीपाद बाबा सांगायचे, अरे बाबा त्याला शेतकऱ्याची अवलाद लागेल. शेतकऱ्याची ही भाषा होती संतांची. का शेतकरी खानदानी शेतकरी लागेल, त्याचा खालचा भाग छाटावा लागेल, कांद्याचा खालचा भाग छाटावा लागेल, जमिनीत गाडावा लागेल, नव्वद दिवसांनी डेंगळा येईल, फुलवर येईल. आता फुलवर आल्याच्या नंतर कांद्यामध्ये बी आहे, डायरेक्ट फोडला तर भेटेल का? तसं तुमच्यामध्ये देव आहे. जैसे दुधात हो लोणी तैसा देही चक्रपाणी, जैसी उसात हो साखर तैसा देहात ईश्वर. तुमच्यामध्ये ईश्वर आहे. जसं बीजामध्ये वृक्ष आहे, बीजामध्ये वृक्ष आहे, परंतु त्याला जमिनीत गाडावा लागेल. भूमी मार्दवा आली आणि कणगी मधले मोठी मोठी कणगी भरून राहिली शेतकऱ्याची, पण त्याने पेरणीच नाही केली, उपयोग काय हो? तसं तुमच्यामध्ये ज्ञानोबारायांनी नवव्या अध्यायामध्ये सांगितलं, का निदेवाच्या परिवरी लोह्या रुतल्या हाती सहस्रवरी, तेथे बैसोनी उपवासू करी का दरिद्री जे. दरिद्री म्हटले कोणाला? अहो तुमच्यामध्ये देव आहे. एरवी मी तरी कैसा, मुखा प्रती भानुका जैसा, काही दिसे ना दिसे ऐसा, वाणीचा नोहे. एरवी जर पाहिलंस तर मी कसा आहे, मुखा प्रती भानुका जैसा, तोंड केलं आणि भगवंत दिसतोय, असा मी आहे.
सर्व गटी राम देहा देही एक. सर्व गटी राम देहा देही एक.